दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील हेटवणे धरणाच्या पाणी पातळीत 83% वाढ झाली असून धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. तर भोगावती नदीपात्रात पाण्याची वाढ झाल्याने नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. हेटवणे धरणातून वाशीसह नवी मुंबईला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात येतो. या हेटवणे धरणाचे 6 दरवाजे 2 फुटांनी उघडण्यात आले आहेत. धरणाचे दरवाजे उघडले असले तरी धरण काठच्या तसेच नदी किनारी असलेल्या गावांना कोणताही धोका नसला तरी सतर्क राहण्याचा इशारा पेण प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. तालुक्यात सतत होणाऱ्या मुसळधार पावसामुळे हेटवणे धरण भरले आहे. हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार आगामी 4 दिवस अतिवृष्टी होणार असल्याने दक्षता बाळगत हेटवणे धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले. हेटवणे धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 146 दशलक्ष घनमीटर आहे. या धरणाला 6 दरवाजे असून या दरवाजाची उंची 3 मीटर आहे. भोगावती नदीपात्रात पाणी वाढल्याने भोगावती नदी दुथडी भरून वाहते. पेण शहरातील भुंडा पूल पाण्याखाली गेल्याचे चित्र आहे. किनाऱ्यावरील व खाडी किनाऱ्यावरील ग्रामस्थांनी काळजी घेण्याचे आवाहन प्रांत अधिकाऱ्यांमार्फत करण्यात आले आहे. नागरिकांनी घाबरू नये. या विसर्गामुळे कोणत्याही प्रकारची पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाही, परंतु नागरिकांनी काळजी घेणे मात्र गरजेचे आहे. नदी व खाडीमध्ये विनाकारण पोहण्याकरता तसेच मच्छीमारी करता जाऊ नये. त्याचप्रमाणे अतिउत्साहात सेल्फी काढण्याकरिता सुद्धा नदी व खाडी किनारी जाऊ नये असे आवाहन करण्यात येत आहे. lokshakti live news bureau, Pen.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.